अमरावती शहरात डास, खड्डे, पाणीटंचाई यासारख्या अनेक समस्या आहेत, पण मनपाचा हातोडा फक्त हातगाडीवाल्यांवर चालत आहे. अमरावती शहर सध्या गंभीर नागरी समस्यांमध्ये अडकले आहे. अनेक भागात गटारांचे पाणी रस्त्यावर साचले आहेत. नागरिकांना दुर्गंधी आणि आजारपणाचा सामना करावा लागतोय, तर दुसरीकडे रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहनधारकांचा जीव धोक्यात आलाय. पावसाळ्यात डासांच्या उत्पत्तीमुळे डेंग्यूसारख्या रोगांची लागण वाढत आहे. पावसाळा सुरू असूनही, पाणी मुबलक असूनही शहरात बऱ्याच भागात आजही एक दिवस आड पाणीपुरवठा केला जातो. या सर्व समस्यांवर दुर्लक्ष करत महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी मोहिमेचा सध्या भर आहे तो केवळ हातगाडीवाल्यांवर, फेरीवाल्यांवर, चहा भाजी विक्रेत्यांवर. रस्त्यावर हातगाडी लावणाऱ्यांना हटवलं जात आहे. यामध्ये अनेक लघु उद्योजकांचा उदरनिर्वाह धोक्यात आला आहे. पण त्याचवेळी शहरातील बड्या भागात मॉल, बँका, मोठे व्यापारी संकुले यांनी केलेली फुटपाथ अतिक्रमण, बेकायदेशीर बांधकाम मात्र जसंच्या तसं आहेत. त्यांच्यावर कोणतीही कारवाई होताना दिसत नाही. नागरिक प्रश्न विचारतात की हा कायदा फक्त गरिबांवरच लागू होतो का? ज्यांचं राजकीय पाठबळ आहे त्यांच्यावर नियम लागू होत नाहीत का? यापूर्वी महानगरपालिकेचे आयुक्त गुडेवार यांच्या कार्यकाळात गरीब, मध्यमवर्गीय सर्वांवर एक समान कारवाई होत होती. त्यातूनच प्रशासनाच्या कामकाजावर विश्वास निर्माण झाला होता. आज मात्र प्रशासन केवळ काम करतंय हे दाखवण्यासाठी एकाच वर्गावर कारवाई करत आहे. फेरीवाले हटवले जात आहेत, पण रस्त्याच्या दोन्ही बाजूंना अतिक्रमण करणाऱ्या मोठ्या दुकानदारांची कोण विचारणा करत नाही. एखाद्या टपरीवाल्यावर कारवाई झाली तरी त्याच रस्त्यावर रेस्टॉरंटचा टेबल रस्त्यावर आहे, याकडं कोणी लक्ष देत नाही. अतिक्रमण हटवणं ही नक्कीच प्रशासनाची जबाबदारी आहे, पण ती संपूर्ण आणि समावेशक असेल तर नागरिक प्रशासनावर विश्वास ठेवतील, अन्यथा ती केवळ दाखवण्यासाठीची मोहीम वाटेल. सध्या अमरावती शहर समस्यांमध्ये बुडालं असून प्रशासन गरिबांवर झडप घालून कायदा पाळतोय असं दाखवण्यात मग्न आहे. पण खऱ्या अर्थानं कायदा पाळायचा असेल तर तो गरीब हातगाडीवाल्यांवर असो की श्रीमंत व्यावसायिकांवर, सर्वांवर एकसारखा लागू झाला पाहिजे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगाल व vidarbhamatadar च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करायला विसरू नका.